श्रीहरी. मराठी ज्ञानेश्वरीतील आजचं प्रकरण सद्गुरूंची महत्कृपा. आपल्याला आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. खरोखरच ही चार भावंडे म्हणजे विधात्याच्या नियोजनाचा सुंदर आविष्कारच होता. संत कवयित्री जनाबाई म्हणतात, शके 1195 वस्तरी निवृत्ती उदरी प्रकटले, 97 साली ज्ञानदेव झाले, 99 देखिले सोपानदेव, 1201 मुक्ताई जन्मली, जनी मने केली मात त्यांनी. तर या चार भावंडांविषयी कविवर्य मोरोपंत म्हणतात, शंकर निवृत्ती हरितू ज्ञानेश ब्रह्मदेव सोपान, विद्या मुक्ता तुमच्या कीर्ती सुधेचे सदा असो पान. मुले तेजस्वी खरी, निवृत्ती शांत आणि स्थिर चित्त, एक पाठी, ज्ञानदेव चौकस, सोपान सरळ, तर मुक्ता भाऊक. विठ्ठलपंत रोज संध्याकाळी कुटीसमोर वेद, उपनिषद, स्तोत्रांचे वाचन करत असे. काही मंडळी ग्रामण्य असूनही ऐकायला येत असत. लोक ऐकायला जमले की विठ्ठलपंत अर्थ समजून सांगत, वेगवेगळ्या उदाहरणांनी पटवून देत. नित्य वाचनाचे आपोआप प्रवचनात रूपांतर होत असे. लोकांना साध्या सोप्या भाषेतला वेदांत आवडत असे. असा धर्म त्यांना आत्तापर्यंत कोणी सांगितलाच नव्हता. याचा सुगावा आळंदीकरांना लागला. लागलीच त्यांनी दमदाटी सुरू केली. विठ्ठलपंतांशी जो संबंध ठेवेल त्याच्यावरही ग्रामण्य येईल अशी धमकी त्यांनी दिली. समाजविरोधात कोण जाणार? येणारे लोक कमी कमी होत गेले. एक दिवस असा आला की त्या दिवशी कुणीच आले नाही, फक्त वाचनच. विठ्ठलपंत श्लोक वाचून झाल्यावर जे बोलत असत ते या भावंडांनाही या बालवयात सुद्धा आवडत असे. आज श्रोते नाहीत म्हणून अर्थ नाही, दृष्टांतही नाही. तात, आज लोक का आले नाहीत? ज्ञाना म्हणतो, बाळा, जे समाजाला घाबरून आले नाहीत, ज्याला समाजात राहायचं नांदायचं आहे त्याला समाजानं घालून दिलेली नीतिबंधनं पाळावी लागतात. विठ्ठलपंत, आपण तर नीती, न्याय, धर्मच सांगता, मग त्यात कोणती समस्या? निवृत्ती, अरे धर्मपीठानं आपल्यावर ग्रामण्य केलं आहे म्हणून आपल्याकडं येण्यासही त्यांना बंदी असावी. विठ्ठलपंत, गुरूंच्या आज्ञापालनानंतर आपणावर ग्रामण्य आणणारे हे कोण? निवृत्ती. यावर विठ्ठलपंत काही बोलले नाहीत. रुक्मिणीच म्हणाली, बाळांनो, त्यांच्या हाती धर्मसत्ता आहे. त्या शक्तीमुळं ते ग्रामण्य आणतात आणि त्या शक्तीपुढंच इतर नमतात. यावर ज्ञाना म्हणाला, शक्ती म्हणजे तेज. शक्तीचा खरा उपयोग सृष्टीच्या कल्याणासाठी आहे, जीवमात्राच्या सौख्यासाठी आहे. सूर्य रोज उगवतो, आपल्या कुटीतही त्याचे किरण येतात, लख प्रकाश आणतात. मृगात कृष्ण मेघ नभागगनात दाटतात, केवढा वर्षाव करतात, चिंब भिजवून टाकतात. कुटीभोवतीच्या वृक्षवल्लींना नवजीवन देतात. आपल्या गोठ्यातली गोमाता, तिचं गोजीरवाणं वासरू किती मायेनं वागतात आपणा साऱ्यांशी. ईश्वरच जर अनुकूल तर त्याच्या सत्तेपुढं हे कोण सत्ताधीश? ज्ञानाच्या मुखातून सत्य पाझरत होतं. ईश सत्तेची अमृतधार बरसत होती. रुक्मिणीने ज्ञानाला घट्ट छातीशी कवटाळले. किती शहाणं गं माझं बाळ. विठ्ठलपंतांच्या नेत्रांमधून आनंदाश्रू ओघळू लागले. अलौकिक असे जन्मप्राप्त आत्मतेज आणि परिस्थिती यामुळे चारही भावंडे दिवसेंदिवस अधिकाधिक तेजोमय होत होती. समाज त्यांच्याशी कठोर वागत होता. काही प्रेमाचे जिव्हाळ्याचे होते. ते लपून छपून यांना मदत करत. निवृत्ती आता मोठा झाला होता. त्याच्या वयाचे आठवे वर्ष सरत होते. याची आता मुंज व्हायला हवी. विठ्ठलपंत चिंताग्रस्त झाले. त्यांनी पुन्हा आळंदीच्या ब्रह्मवृंदास साकडे घातले. आपल्या मते मी पापी, पत्नी माझी अर्धांगिनी म्हणून पापी. आपण आमच्यावर ग्रामण्य केलं ते आम्ही भोगलं, अजूनही भोगतो आहोत. पण आमच्या पापाची शिक्षा मुलांना नको. त्यांच्या मुंजीला अनुमती द्यावी. ब्रह्मवृंदाने कानावर हात ठेवले. कोणताच निर्णय दिला नाही. विठ्ठलपंत निराश होऊन परतले. आपण सहकुटुंब परत त्र्यंबकेश्वरी जावे, तिथे अनुष्ठान करावे, देवालाच साद घालावी. तर ठरले. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी चार अपत्यांसह निघाले. मुक्ता सर्वात लहान. कधी विठ्ठलपंतांच्या खांद्यावर तर कधी रुक्मिणीच्या कडेवर, कधी निवृत्तीच्या खांद्यावर. हे बघून ज्ञानाही थोडा वेळ तिला घेऊन चालायचा. सारेजण कुशावर्तावर आले. स्नान केले. प्रयागतीर्थ, सरस्वती तीर्थ, रामतीर्थ करत ते गौतम पर्वताकडे आले. शिखरावर गौतमाचे मंदिर. गौतमाचे दर्शन घेऊन सर्वजण खाली आले. विठ्ठलपंतांचे अनुष्ठान सुरू झाले. पहाट होण्याआधी उठावे, कुशावर्ती स्नान करावे, ब्रह्मगिरीला सव्य प्रदक्षिणा घालावी, त्र्यंबकेश्वराचे लीन होऊन स्तवन करावे, त्याची अनन्य भक्ती करावी. दोन वेळच्या भोजनाची या तीर्थक्षेत्री चिंता नव्हती. अनेक यात्रेकरू, अनेक भक्त मुक्त हस्ते अन्नदान करत. एक दिवस विठ्ठलपंत मध्यरात्र सरता सरताच उठले. प्रातर्विधी उरकून कुशावर्ती निघाले. त्यावेळी निवृत्ती, ज्ञानदेव आणि सोपानही संगतीने येणार म्हणून हट्ट करू लागले. विठ्ठलपंतांना आश्चर्य आणि कौतुक वाटले. मुक्ता रुक्मिणीच्या कुशीत गाढ झोपली होती. विठ्ठलपंत तिघांनाही घेऊन निघाले. स्नान झाले. सोपान विठ्ठलपंतांच्या खांद्यावर, ज्ञानदेवांनी त्यांचे बोट पकडलेले, तर निवृत्ती थोडा रेंगाळत अशी ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा सुरू झाली. चढण बरीच होती. आता सकाळ होत होती. सूर्यनारायण हळूहळू वर येत होता. दृष्टी स्वच्छ होत होती. हिरवीगार सृष्टी नेत्रसुख देत होती. एवढ्यात वाघाची डरकाळी ऐकू आली. विठ्ठलपंतांचा थरकाप उडाला. बोटाशी ज्ञाना, खांद्यावर सोपाना, दोघांना घेऊन ते धावत धावत एका आंब्याच्या झाडाजवळ गेले. पोरांना फांदीवर बसवले. त्र्यंबकेश्वराचा धावा करू लागले. आणखी एक दोन डरकाळ्या ऐकू आल्या. सोपाना आणि ज्ञाना एकमेकांना घट्ट धरून बसले होते. थोडा वेळ गेला. सारे शांत झाले. विठ्ठलपंतांनी दोन्ही मुलांना खाली उतरवले. ज्ञाना म्हणाला, तात, निवृत्तीदादा, विठ्ठलपंत अंतर्बाह्य थरारले. निवृत्ती निवृत्ती म्हणत धावत ओरडत सुटले. सारा ब्रह्मगिरी पालथा घातला. निवास ओवरीत खिन्न मनाने दुःखचित्ताने परतले. निवृत्ती सापडला नव्हता. रुक्मिणीचा बांध फुटला. मनात एकच विचार, त्या वाघाने त्याला. अनुष्ठानात खंड पडू दिला नाही. प्रदक्षिणा सुरूच होत्या. पण त्यात ईशस्मरण किती आणि दुःखाने निवृत्तीचिंतन किती. एक आठवडा लोटला. निवृत्ती परत आलाच नाही. इकडे निवृत्ती एका गुहेच्या द्वारात उभा होता. एका नागाने झाडावरून त्याच्या गळ्यात मिठी घातली. निर्भय निवृत्ती गुहेच्या आत चालत गेला. श्री गुरुदेव दत्त असा ध्वनी त्या गुहेत निनादत होता. एक तेजोमय प्रकाश पाहून निवृत्ती थबकला. एका भव्य शिळेवर एका योगी पद्मासन घालून बसला होता. या जटाधारी योग्याच्या कानी कुंडले होती. मुखातून श्री दत्तगुरूंचा धीरगंभीर आवाजात अमृत वर्षाव. समोर धुनी पेटली होती. अभावितपणे निवृत्तीचे हात जोडले गेले. मस्तक नत झाले. ते योगी साक्षात गहिनीनाथ होते. त्यांच्या कंठात शैली आणि हातात शिंगी पुंगी होती. त्यांनी नेत्र उघडले. स्मितहास्य करून ते म्हणाले, वत्सा, मी तुझीच प्रतीक्षा करत होतो. निवृत्तीनाथांनी त्यांच्या चरणी लोटांगण घातले. गहिनीनाथांनी त्यांना उठवले. मोठ्या मायेने कुरवाळले. गहिनीनाथांनी त्यांना श्रीकृष्णोपासना प्रदान केली.
आदिनाथ उमाबीज प्रकटले, मत्स्येंद्रा लाधले सहजस्थिती. तेची प्रेममुद्रा गोरक्षा दिधली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. वैरागे तापला सप्रेमे निवाला, ठेवा जो लाधला शांती सुख. निर्द्वंद्व निःशंक विचरता मही, सुखानंद हृदयी स्थिर झाला. विरक्तीचे पात्र अन्वयाचे मुख, देऊनी सम्यक अन्योन्यता. निवृत्ती गयनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे.
आदिनाथ शंकरांनी पार्वतीला बोधदीक्षा दिली. ती दीक्षा मत्स्येंद्रास सहज प्राप्त झाली. त्याने ती दीक्षा गोरक्षनाथांना दिली. गोरक्षांनी गहिनीनाथांना दिली आणि गहिनीनाथांनी तीच दीक्षा निवृत्तीनाथांना दिली. गहिनीनाथ म्हणाले, निवृत्ती, मी तुला श्रीकृष्णोपासनेची दीक्षा दिली आहे. तुझा कनिष्ठ बंधू ज्ञानेश्वर अलौकिक शक्तीचा आहे. साक्षात ईश्वर त्याच्या ठायी निवास करत आहे. तुझं जीवितकार्य म्हणजे त्याला दीक्षा देऊन त्याच्या कार्यास मार्गदर्शन करणं. तो साऱ्या जगताला मार्गदर्शन करेल. गहिनीनाथांनी निवृत्तीला आपली पुंगी, शिंगी आणि शैली दिली. ती स्वीकारून निवृत्तीने त्यांना वंदन केले. अलख निरंजन. ती गुहा, धुनी सारेच गुप्त झाले. गहिनीनाथ अंतर्धान पावले. निवृत्ती एका शिळेवर पद्मासन घालून नामस्मरण करत बसला होता. प्रातःकाळ होता. ज्ञानेश्वर त्या ब्रह्मगिरीच्या वनात इकडे तिकडे फिरत होता. शिळेवर त्याला कोणी बालयोगी बसलेला दिसला. कुतूहलाने तो जवळ गेला. हा तर निवृत्ती दादाच हा. ज्ञाना धावत गेला. निवृत्तीला हाक मारली. निवृत्ती भानावर आला. ज्ञानाने त्याला मिठी मारली. अरे दादा, कुठं होतास तू? तात, आई किती चिंतेत आहे. तुला त्या भयंकर वाघोबानं खाल्लं असंच सगळ्यांना वाटलं. सगळ्यांनी शोध शोध शोधलं तुला. बोलता बोलता ज्ञाना रडू लागला. ज्ञानाचे अश्रू पुसत निवृत्ती म्हणाला, नाही रे, मला वाघानं नाही खाल्लं. मला गुरुप्रसाद लाभला. साक्षात गहिनीनाथांनी मला श्रीकृष्णोपासनेची दीक्षा दिली. आणि ज्ञानोबा, मला माझ्या गुरूंची आज्ञा आहे की ही दीक्षा शिष्य म्हणून मी तुला द्यावी. ज्ञानेश्वर धन्य झाले. ज्ञानसंपन्नाला गुरुप्राप्तीचा आनंद काही वेगळाच असतो. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना वाकून वंदन केले. आपले मस्तक त्यांच्या चरणावर ठेवले. नाथांनी त्यांना उठवले. आपल्या हृदयाशी कवटाळले. दोघेही निवास ओवरीकडे आले. निवृत्तीने आल्या आल्या पित्याला चरणस्पर्श करून वंदन केले. मातेलाही तसेच वंदन केले. मातेचे डोळे झरू लागले. कुठं गेला होतास रे माझ्या बाळा? आमची काय अवस्था झाली? आम्हाला तर वाटलं की तुला. त्याला कुठे ठेवू आणि काय करू इतका आनंद रुक्मिणीला झाला. मुक्ता सोपान तर आनंदाने फेर धरून नाचू लागले. नंतर निवृत्तीने मातापित्यांना सर्व वृत्तांत कथन केला. माता धन्य झाली. विठ्ठलपंत कृतार्थ झाले. त्यांच्या नेत्रांमधून आनंदाश्रू ओघळू लागले. त्यांनी आपल्या दोन्ही पुत्रांना हृदयाशी धरले. पहाट समयी निवृत्ती ज्ञानदेव उठले. कुशावर्ती स्नान केले. मातपित्यांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. दोघेही ब्रह्मगिरीच्या एकांत वनात आले. निवृत्तीनाथांनी अग्नी प्रज्वलित करून छोटी धुनी पेटवली. ज्ञानदेवांनी गुरुचरणांवर मस्तक ठेवून त्यांना अभिवादन केले. गुरुशिष्य संवाद सुरू झाला.
मारुनी कल्पना निवडिले सार, हाकिले असार फलकट. धरिला वो हरी गोविलिसे सर्व, विषयाची माव सांडियेली. पाहते दुभते कासवी भरिते, नेत्राने करिते तृप्त सदा. निवृत्ती अमृत गुरुकृपा तुषार, सर्वही विचार हरी केला. नेनोपे द्वैत अवघेची अद्वैत, एकरूप मात करू आम्ही. अवघाची श्रीहरी नांदे घरोघरी, दिसे चराचरी ऐसे एका. सेवावे चरण गुरुमूर्ती ध्यान, गयनी संपन्न ब्रह्मरसे. निवृत्ती चोखडा ब्रह्मरसू उघडा, गुरुकृपे निवाडा निवडिला. मी रूप कळले तूप न सांडिले, कल्पने तोडिले मुळीहुनी. मूळ ते नुगवे फळ ते निमाले, हरी ते घेतले जीवन हेतू. झाला पेसरता हरिनाम पाठे, नेतसे वैकुंठ गुरुकृपा. निवृत्ती गयनी नाम नारायणी, अखंडता ध्यानी रामनाम.
देहाच्या दीपकी एकी वस्तू चोख, असोनिया शोक का करितोसी. देहभरी आत्मा नांदे निरंतर, असता हा विचार का धावतोसी. तुझे तू पाही हे ते घेई, एकरूप होई रे गुरुखुने. निवृत्तीचे सार हरिरूप सदा, नित्य परमानंदा रतलासे. समता वर्तावी अहंता खंडावी, तेणेची पदवी मोक्षमार्ग. क्षमा धरी चित्ती अखंड श्रीपती, एकतत्व चित्ती ध्यायी जैसू. नाम हाची मंत्रू नित्य नामसार, दुसरा विचार घेऊ नको. अन्य शास्त्रे भजता नाही पे मुक्तता, हरिनाम गाता मुक्ती रोकडी. नित्य सुख घ्यावे नामची अनुभवावे, घरीच सुख पावे इहलोकी. तरीच सुख पावे इहलोकी. निवृत्ती भजन नित्य अनुष्ठान, एकरूप ध्यान मन ध्यातू सदा. ज्येष्ठ बंधूंच्या सद्गुरूंच्या वाणीतील अमृतधारा ऐकून ज्ञानदेवांना अपार आनंद होत असे. आनंदाश्रू पाझरत असत. प्रतिदिनी गुरुमुखातून वाहणाऱ्या ज्ञानगंगेत स्नान करत असत. गुरुकृपेने त्यांच्याही मुखातून अमृतधारा वाहत असत. ज्ञानेश्वर. स्वरूप पाहे तव सभोवते रुपडे, पाहे चहूकडे तोची दिसे. काय करू सये कैसा हा देव, माझा मज भाव एकतत्वी. समतेज पाहे तव एकची वो तेज, ओंकार सहज निमाला तेथे. मुळीची मूळ खूण न संपडे सर्वथा, व्यापिले चित्ता ते जे येणे. स्वानुभव ते दिवटी उजळूनी जव पाहे, तव एक बिंब दाहे दिशा दिसे. ज्ञानदेव निवृत्ती हे खूण पुसत, सांगावे त्वरित गुरुराजे. परब्रह्मी वसती कोण्या रूपे करू, सकळ हे भरू आत्मतत्वे. देहाचा दीपकी समत्वे ज्योती, एकरूपे वाती सर्वांरूपी. ते रूप सांगा निवृत्ती उदारा, संसार एकसरा तया माझी. समान निघोटे मोक्षत्वे पे अवीट, श्रीगुरूने वाट सांगितली. ज्ञानदेवी घर वसतीसी बिढार, तळीवरी साचार एकतत्व. विश्रांतीचे स्थान कोण रूप आम्हा, ऐसा हा महिमा सांगा स्वामी. चित्त नेई चिंता चैतनी नेई तत्वता, कर्म परतत्वा हारवी रया. हे तत्व सांगी ज्ञानदेवा निवृत्ती, संसार पुढती नाही बापा.
गुरुकृपेनं ज्ञानदेव धन्य झाले. निजानंदात गाऊ लागले. अरे अरे ज्ञाना झालासी पावन, तुझे तुझ ध्यान कळो आले. तुझा तूचि देव तुझा तूचि भाव, फिटला संदेह अन्यतत्त्वी. मुरळुनिया मन उपजलासी चित्ते, कोठे तुज रिते न दिसे रया. दीपकी दीपक मावळल्या ज्योती, घरभरी वाती शून्य झाल्या. वृत्तीची निवृत्ती आपणासकट, अवघेची वैकुंठ चतुर्भुज. निवृत्ती परमानुभव नेमा, शांती पूर्ण क्षमा ज्ञानदेवो.